एका बुक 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 ते घालू घालू
बापरे, मला बुक्की टेंगुळ देशील तू? तेवढ्यात दरवाजा वाजला आणि बघतो तर काय, घरी आलं एक. नाही चिटकत आहे.
ते तुम्ही बोलले ना, तुमच्यामुळे सगळं सत्यानाश होतोय. मला इकडे या.
मी नाही येणार आहे, मला नाही लावायचं, शपथ दे का काय कर.
मला माहिती.
पण हे सगळं कशामुळे झालं आणि का सत्यानाश झाला सगळा Kitchenचा, तर त्याच्यासाठी पूर्ण ब्लॉग बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती. बऱ्याच दिवसांपासून आपला किराणा संपलेला होता आणि तो किराणा भरायचा होता, तर छोटे मोठे सामान आम्ही छोट म्हणजे असं बाजूच्या किराणा दुकानातून आणत होतो. बट खूप सारा घरातला जेव्हा मंथली किराणा संपतो तेव्हा ते छोट्या मोठ्या सामानात आपला ऍडजस्ट होत नाही. तर तीच अडचण आज भागवण्यासाठी प्रिया बोलली की चला आज थोडी खरेदी करून घेऊ, कारण बऱ्याच दिवसांपासून बाळ सोबत असल्यामुळे आम्हाला कुठे बाहेर जाता पण येत नाहीये. आणि म्हणून आता आम्ही चाललो डीमार्टला शॉपिंगला. तर शॉपिंग करायची आहे, लिस्ट प्रियानी बनवली आहे. मी तिला बोललो लिस्टच्या व्यतिरिक्त, दरवेळेस बोलतो लिस्टच्या व्यतिरिक्त काही दुसरं घेऊ नको, पण आता काय तिथे गेल्यावरती सिच्युएशननुसार कळेल. बट मी तिला बोललो की मम्मीला पण विचारून बघ सोबत जर त्या येत असतील, आणि तिने फोन केल्यानंतर ते बोलली की मम्मी पण येते. सो आता आम्ही चाललो सहपरिवार डीमार्टच्या शॉपिंगला. गुड मॉर्निंग बेटा, उठा, चला तुम्हाला डीमार्टला घेऊन जायचंय आम्हाला, चला उठा.
Call me Abraham, if you don't mind.
झोपेतून आमच्या बाबूला उठवलं आणि डायरेक्ट घेऊन चाललो आता आम्ही शॉपिंगला. कसं वाटत असेल का झोपेतून उठून?
बिचारायला लय कंटाळा. चल लवकर गाडीत बस, मग मी त्याला घेते.
चल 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 चल, हो हो चला चला.
तुमचं रडणार नाही.
हे बघा आलो आता आम्ही कलर सिटी मध्ये मम्मीला, किट्टूला आणि पप्पाला घ्यायला. नेमका पाऊस आणि हे बघा
दाखवले त्या आंटीला, दाखवले. बाय.
तुम्ही तर लय भारी दिसू राहिले आज, मग एकदम मस्त हिरो डायरेक्ट अनिल कपूर.
खरंच का? Thank you. Anil Kapoor, Sridevi, Anil Kapoor.
हा सो निघालो आता आम्ही सर्व फॅमिली शॉपिंग साठी.
शॉपिंगला.
सगळे बसले, सगळ्यांनी त्यांची त्यांची वीर वीर हा सॉरी किराणा, तेच शॉपिंग म्हणजे किराणा किराणा हा शॉपिंग म्हणजे कपड्यांची बुवा तुझ्या नजरेत,
शॉपिंग नाही, किराणा आणायला चाललं. किराणा. शॉपिंग नाही बोलता येणार त्याला काय गं?
तुम
माझ्या नजरेत हे मला विचार ना, माझे फक्त पैसे जाते म्हणून मला टेन्शन राहतं.
तुम्ही आले
हा, बरोबर आहे.
बाय बाय कंदे कंदी आले.
हा मला ते शॉपिंग आहे सारखी आणि किराणा सारखंच आहे.
बात तो सही है। <laughs>
काय रे किट्टू, खरं आहे का नाही?
मग
वळवून घेतो आणि तुला स्कूलला सोडतो. वळवू का?
नाही
चला उतराव किट्टूला, देऊ सोडून स्कूलला.
कोकोला पण घ्या म्हणा मग.
तू नाटक करतो सकाळी जायला मग.
कोकोला घ्यायचं ना?
नाही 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 मामा नाही.
हो तुझा नाटक करतो. नाही करणार नाटक?
एका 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 बुक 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 ते ते घालू घालू
तू खात नाही ना पण. बापरे, मला बुक्कीट टेंगुळ देशील तू? ए बुक्कीट टेंगुळ वाल्या, तुला देऊ का एका बुक्कीट टेंगुळ मी?
एक बुक
काय माहिती का?
तुला देऊ एका बुक्कीट टेंगुळ?
एका बुकीत टेंगुळ काढू का तुमचं?
तुम तुम्ही छाल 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 चाल चालले.
हा पोरगा प्रीतमला म्हणते
मी जाऊ शाळेत?
आणि तुला
तू पण जा मग, तू जा शाळेत, मला सांगू राहायला.
शाळेत तुम्ही जा, मी नाही जात.
बघ काय काय काय
ए बाला बाई, बाला बाला.
फायनली आम्ही पोहोचलो आहे डीमार्टला आणि आता प्रियाला खूप भूक लागली आहे. घे ना पोंग, हे घे पॉपकॉर्न घे, पॉपकॉर्न घे प्रिया, पॉपकॉर्न घे. पुढे पुढे चल. कोणता घेती? पॉपकॉर्न, पॉपकॉर्न आहे, पॉपकॉर्न. ट्रॉलीत बसलाय महाराज मस्त.
पॉपकॉर्न महाराज बसले गाडीत मध्ये, आता काय टेन्शन नाही.
हा चिक्कीचा गुळ आता दिवाळीच्या पुढे पुरे येतील. तुला इकडं नका आणू, इकडं नका आणू किट्टूला, इकडं नका आणू. इकडे सगळं खेळणं आहे, खेळण्या ठेवलेल्या लहान मुलांच्या सगळ्या.
हे घ्यायचं
किट्टूला नका आणू. नाही नाही माझ्याकडे आहे ते, तुम्हाला घ्यायचे तर घ्या ना ते. बापरे किती बिल होणार आता काय माहिती. अरे अरे थांबा थांबा, मला येऊ द्या. धर धर धर, लई जड झाली ती, फिरतच नाहीये. बाळ रडायला लागलं आता, त्याला गरम होत आहे आमच्या बाळाला खूप. हे किट्टू दादा कुठे आहे?
आपल्या याच्यात नाही.
किट्टू दादा, अरे किट्टू दादा कुठे आहे?
हा काय लपलाय?
ए हिरो लपून बसला गुपचूप. झाली ना शॉपिंग, खरेदी झाली? किती बिल जाईल अंदाज सांग
चाल चाल माझी.
माझं एवढं नाही मला
तुमचं, किती बिल जाईल?
सात आठ हजार रुपये, आठ एक हजार रुपये झाला असं.
टेन्शन झालंय हो.
चला आठ एक झाला असेल आरामात.
आठ एक.
सामान बघताना एक एक सामान, अरे बापरे हे कोणी घेतलं अशी फिलिंग येत होती. आणि बिलाचा आकडा तेवढा तेवढा वाढतच होता. माझ्या सासऱ्यांचं आणि माझं तेच बोलणं चालू होतं की बापरे अननेसेसरी वस्तू आल्या इथे, आता खिशात पैसे आहे का? नाही आहे, चला घरी. आणि सासरे लगेच सिरियस झाले, त्यांना वाटलं मी खरंच बोलतोय. सो आता आलो मस्त आम्ही डीमार्टमधून आणि चेंज केलं, फ्रेश झालो, थोडेसे कपडे चेंज केले आणि बसलो होतो. प्रियाला वाटलं मला एक मस्त कॉफी बनवणार एक गोड. तेवढ्यात दरवाजा वाजला आणि बघतो तर काय, घरी आलं एक नवीन गोष्ट. हे काय आहे असं रोल बघून तुम्हाला तर समजेल, बट आता मी हे Kitchen लावण्याचं बोलतोय.
मला बाथरूमला लावायचंय.
बट प्रिया, हा प्रिया ॲज युजल जसं नेहमी इंटेरियरच्या वेळेस गोळ घालती आणि ती घरात काही ना काही वाढवा करून ठेवती, तसं ती आता परत एकदा वाढवा करणारच आहे.
वाढवा नाही करणार आहे, Kitchen ला पण लावू पण बाथरूमला पहिले लाव.
बाथरूम मध्ये कसं ते पाय सटकून पडशील त्यावरून,
खाली नाही लावायचं, वरती लावायचं. तुम्ही शांत बसा मग बघा.
तरी पण नाही चुकणार आहे तू, कारण लाल आणि सफेद बाथरूम होऊन जाईल.
कळतं का तुम्हाला?
तेच सांगतो, कळतंय म्हणून बोलतोय मी.
नाही थांबा जरा. हे बघा, ऐका, तुम्हाला ही साईड लावून दाखवते
नाच धुस करते, बट मी Kitchen मध्ये लावणार आहे. काय?
तुम्हाला मी ही साईड
अरे मला नाही पाहिजे बाथरूम मध्ये. का हे सगळं इतकं मस्त बनवलेलं तू अख्खं व्हाईट व्हाईट करून टाकणार आहे ते.
नाही ना, पण थांबा तुम्ही जरा, माझं ऐकून नाही, मन मला लावायचं लावायचं मला.
तू तिथं आंघोळ करते का? मग कशाला लावायचंय? अरे वेडी झालीस की काय? सो आता मग मी दाखवतो तुम्हाला मी काय काय.
हेल्प लागेल मला, इकडे या.
मी नाही येणार आहे, मला नाही लावायचं, शपथ दे का काही कर, मला लावायचं नाहीये बाथरूम मध्ये.
तुम्हाला माझी
सो मी येणार नाही. किचनचं बोलशील तर मी किचनचं पाच मिनिटात लावायला मदत करेल.
किचनला एक रोल देते ना तुम्हाला लावायला, मग काय प्रॉब्लेम?
एक रोल आणि दोन रोल नाही, पहिले मग Kitchen. जे ती खरं ज्याची वस्तू आहे त्यालाच लावलं पाहिजे. बाथरूम बिथरूमची नाही येते, नाही बाथरूमचं नाही येते.
बाथरूमचं पण आहे, किचनचं पण आहे. शांत राहा, तुम्हाला आम्ही लावते.
बघितलं ना, ती खूप जास्त हट्टी आहे, खूप जास्त वाढवा करायला एक नंबर आहे. तर जाऊ द्या, करू द्या वाढवा, आता काय करणार आहे तिला. आता मी हा मी कुठे होतो तर मी सामान दाखवतो काय काय घेतलं. ॲक्च्युली डिमार्टमध्ये जास्त फोन इथल्या इथल्या आमच्या डिमार्टमध्ये फोन अलाउड नाही आहे, म्हणजे फोन काय शूटिंग अलाउड नाही आहे, तर ते ना येऊन जाऊन बोलतात, बट ते काय जास्त जमलं नाही. बट आता काय काय शॉपिंग केली. अरे हो, आणि अजून एक सांगायचं राहिलं तर आम्ही आहे ना आता ते ॲमेझॉनवरती आणि फ्लिपकार्टवरती पण खूप जास्त सेल चालू आहे. त्यामध्ये मी मी तरी पर्सनली मस्त शॉपिंग केली. माझं एक स्वप्न पूर्ण झालं आहे, म्हणजे माझ्या एक ड्रीम लिस्टमधलं एक अजून गोष्ट मी परचेस केली आहे, ते उद्या किंवा परवा येईलच आणि ते पण मी तुम्हाला दाखवतो. पण त्या अगोदर कॉफी पिऊन घेऊ. मी ज्या गोष्टीचा वाढवा बोलत होतो ना, तर ते दाखवतो प्रिया काय करते ते.
हे निघतच नाही, थांबा दोन मिनिट.
मला वाटलं लावून झालं असेल तुझं. खरं सांगा की वाढवा करते का नाही, पण आता
प्रीतू शांत राहा, तुम्हाला असं नाही समजत काहीच गोष्ट.
तरी मला नाही समजत.
हा
उलट लावतेस बाळा तू.
थांबा, लावलं नाही अजून, म्हणून मी बोलले एक जणाची हेल्प लागेल मला.
मग एक आहे ना तू, पण मला तर लावायची इच्छाच नाही तिथं.
तुम्ही या ना दोन मिनिटं इकडे.
तर
प्रीतू एकदम छान दिसणार बाथरूम, तुम्ही बघा, नाही दिसलं तर मला बोला.
लाल बाथरूम मध्ये सफेद सफेद काय करते बाई, काय
सगळं सफेद करायचं बाथरूम, एक साइड नाही फक्त.
बापरे, काय करणार आहे, काय उद्या करणार आहे काय माहिती आता.
प्रीतू शांत बसा ना दोन मिनिटं. मी एकदम छान. अरे देवा, चिटकलं बघा,
मी तर अगोदरच बोललो होतो, एवढं खोलून ठेवलं तू तर ते अजून चिटकणार आहे.
हे तुमच्यामुळे होते असं. तुम्ही नाही ठेवू ना,
फाटलं बाई.
फाटलं तर बघा तुम्ही, तुमच्यामुळे सगळं होतं.
अगं पण मी तुला अगोदरच बोललो, नाही चिटकत आहे.
प्रीतू मी बोलले ना, तुमच्यामुळे सगळं सत्यानाश होतोय. मोबाईल ठेवा इकडला का, चिटकतंय.
मी मी हातात मी हातात धरून बसलोय का ते? ते एवढं खोलायची गरजच नाही तुला.
किती सुंदर दिसतंय.
काय सुंदर दिसतंय सगळं वाढवा आहे, फरशीवर नाही चिटकणार आहे बघ, मी बोलतोय तुला,
चिटकत
नाही चिटकत आहे प्रिया. हे काय
चिटकत प्रीतू, थांबा नीट लावा ना तुम्ही.
ये लाव लाव, दाखव चिटकतंय का ते. तिथून वारंवार निघू राहिलं तेच सांगतोय तुला मी. तू उगाच खराब करते सगळं ते.
भाई लोक बोलले चिटकेल फ्रीज, असं कसं काय चुकीचं अंदाज.
ते बघ चिटकला असतं असं निघालं असतं का?
मग आता फक्त Kitchen ला एवढं लावायचं का?
तू एवढं मागवायचंच नव्हतं. आता ते वाया जाईल, ते नको, अर्धा घे खालचं. अशा पद्धतीने आमचा प्लॅन फ्लॉप झालाय. तिची जरा वेगळीच उमेद होती सध्या.
मग आता एवढे मागवले मी, रिफंड पण नाही, ते रिटर्न पण नाही.
नको करू रिटर्न, लागतील ते Kitchen ला, लावूया.
कुठे लागेल? Kitchen ला एकच जाईल, चारच ड्रावर आहे.
मी लावतो लावतो बघू आपण. प्रिया मॅडम सगळे मस्त भांडे काढून बसले आहेत आणि मला आता हे ह्याच्यात पण थोडं मटेरियल आहे, पूर्ण मी लिस्ट दाखवतो काय काय आणलेलं. तर मला बिल पण क्रॉस चेक करायचं आहे, सगळ्या डब्यांना लेबलिंग करायची मस्त. चला मी
लेबल करायचे कारण की असे काळे डबे यांचे प्रोटीनचे आहेत आणि काही माझे आहेत. तर ना ह्याच्यात काय ठेवलं ना माहित नाही, सगळे डबे खोलावे लागतात, त्याच्यामुळे लेबलिंग करणं गरजेचं आहे.
दिसते का प्रिया, कुठे दिसते का? अरे बापरे, अख्ख्या डब्यांच्या भिंती मागे लपल्या गेली पोरगी. एक डब म्हणजे तिला सगळं आता अरेंज करायचं. आता कध कशी किती सिस्टमॅटिक अरेंज करतो बघा आम्ही. हे बघा सगळं मस्त किराणा भरला आता आम्ही पूर्ण. त्याच्यामध्ये आमचं बिल ॲक्च्युली आमचं बजेट होतं सहा हजार रुपये, पण ते झालं साडेसात हजार रुपये. आणि मम्मीचं बजेट होतं चार हजार रुपये, तर मम्मीने साडेआठ हजार.
झालं साडेआठ हजार.
मम्मीने काय का बरं एवढं वाढवलं अचानक
तिने कसं माहिती बकेट वगैरे घेतल्या बघा.
सगळं? हो, त्याच्यामुळं वाढलं.
आता आपलं त्यांचं सेम राशन आहे.
हे बघा हे बिल आहे एवढं मोठं. आता हे सगळी लिस्ट प्रत्येक गोष्टी चेक कराल, किती सेव्हिंग झाली ते पण चेक कराल. एक जागरूक नागरिक आणि एक संसारी माणूस आहे मी. हा
गुलाबजामुनचं पॅकेट आणलं मी
हा गुलाबजामचं पॅकेट मोठं आणलं थोडंसं. ही प्रिया बनवणार आहे गुलाबजाम, तिला आवडतं, लय भारी बनवते ती.
बनवून.
आता काय देऊ सांग?
आता मला ना हे डब्बे तुम्ही रिकामे करून याच्यात काय काय सामान आहे ते बाहेर काढा, म्हणजे मला कळन.
बरं ठीक
डबल डबल सामान असेल ना तर त्याची लिस्ट करून मोठे डब्यात ठेवून द्यायला.
ठीक आहे. म्हणजे आज लय थकणार आहे मी.
आता हे दोन डबे भरले बघा मी. हा एक झाला, तीन.
जे भरलं ना त्याला काय बाजूला कर.
हे काय बाजूला गेलं,
ठीक, इथंच एवढं झालं लगेच झालं ते गर्दीतच आहे.
आहे काय साईडला गेला हाताने.
हे बघा बारा वाजले आणि आमचं बऱ्यापैकी आवरून झालंय. बाळ सतत रडत होतं, जेवणाला टाइम लागला, पसारा खूप झालाय, खूप जास्ती, खूप सारा मी कचरा पण काढला. बट रिझल्ट दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे असं रचलं, याच्या मागे पण डब्बे, त्याच्या मागे पण डब्बे. आता त्या डब्यांमध्ये काय, त्यासाठी अशी एक लिस्ट बनवली आहे, म्हणजे प्रियाला समजेल की सगळं नेमकं मागं म्हणजे ह्या कप्प्यामध्ये नेमकं आहे काय, आणि सगळ्या कप्प्यांना आपण तसंच करतोय. हा आमचा पूर्ण टी सेक्शन, म्हणजे इथे कॉफी चहा सगळं इथे घ्यायचं आणि म्हणजे इथूनच सगळं आपलं पूर्ण सेटच आहे असा.
आणि बाकी इथे तिचे भांडे. आणि या प्रकारे पूर्ण Kitchen आता मी आवरून घेतलं. प्रिया बाळाला फीड करते, आता येईल ती पण. आता कदाचित ती म्हणते बाळ झोपल्यानंतर आपण याला लावू. आता वाजले साडेबारा, बघू आता. म्हणजे मला तर खूप झोप येते, मी थकलोय आता अक्षरशः. पण ती बोलते की एकदा ट्राय करू, मग ॲटलिस्ट एवढा पोर्शन आपण ते व्हाईट स्टिकर लावण्याचा प्रयत्न करू. प्रयत्न एक तासापूर्वी मी होतो, आता प्रिया आहे. मी बोललो होतो ना बाळाला फीड केल्यानंतर येईल ती परत.
मग आता फायनलच करून टाकायचे ना काम सगळे.
येस, थोडंसं म्हटलं मेकओव्हर करू मस्त.
मग
मग आता चालू आहे मेकओव्हरचा प्लॅन पूर्ण.
दिवसा बाळ काय काम करू देत नाही, त्यापेक्षा रात्री कामाला लागलेलं बरं.
हम्म ते पण खरं आहे.
आणि साफसफाई आता आमचे सगळे Kitchen आवरलं गेले, पूर्ण Kitchen. आता एवढे भांडे आहेत ते म्हणजे घाण काढून ठेवली सगळे.
हा
सकाळी त्या का ताई येतील ते घासतील, पण माझ्याकडनं जेवढं झालं मी सगळं क्लीन करून डबे वगैरे भरून मस्त प्रॉपर त्याला लेबलिंग करून प्रीतमनी आणि मी फिनिश केलं.
ठेवून दिलंय, दाखवलं मी सर्वांना ते.
दाखवलं ना
हम्म जो वॉलपेपर येतो ना Kitchen चा, कोणता वॉलपेपर का तो?
Kitchen wallpaper.
Kitchen wallpaper काहीतरी असं नाव आहे त्याचं.
मी जस्ट बघितलं होता व्हिडिओ, मला आवडलं ते, मग मी म्हटलं चला. मला मला असं वाटलं पहिले मी पूर्ण बाथरूमला लावावं, पण त्या बाथरूमला काही चिटकत नाहीये ते बाथरूमच्या लादीला, कारण थोडी आमची
ती नॉन स्टिकी फ्लोअर आहे त्यामुळे.
नॉन स्टिकी लादी आहे.
हा आता आता मी काय करणार आहे इथे आता पूर्ण Kitchen चा याचा मेकओव्हर करतोय.
हा, कारण की
कारण काय झालं, वरती वरती हा जो बीज कलर आहे हा व्हाईट आहे, इथे बीज आहे. मग इथं मी म्हटलं ब्लॅक नको, आपण व्हाईट करूया. ते व्हाईट खूप चांगलं पण दिसेल, जरा मस्त दिसेल.
खूप सुंदर वाटेल. हा,
सो मग आता आम्ही ते व्हाईट करणार आहे, ट्राय करतोय, झालं तर ठीक आहे.
ट्राय करतोय, देतोय, नाही झालं तर आपलं जे आहे ते आहे.
हा ते पण खरं आहे.
पण कसं ते आवडलं म्हणून केलं तर ऑर्डर, बघू काय होतं ते.
हे बघा हे लावलं, पण आता प्रिया बोलते हे पण काढून टाका. ॲक्च्युली हे मला नाही वाटत असं कॅमेऱ्यात दिसत असेल काही, बट हां हे हे इग्नोर करा, हे तर फाडायचं आहे. बट वरती जे आहे ना ते पण थोडंसं मेसी झालं, म्हणजे ते प्रॉपर स्टिक नाही होते. असे खूप सारे बबल्स आले त्यावरती. हे बघा का बरं काढते.
हे लावण्यापेक्षा काढायला जास्त मेहनत आहे.
<laughs>
लय वैताग झाला, साडेपाचशे रुपये फुकटचे गेले माहिती, पण तुमच्यामुळं झालं सगळं ते.
नाही आपण प्रयत्न करत राहू. मी काय केलं,
तुम्हाला मी बोललेले कटिंग करून करून लावूयात,
कटिंग करून नाही चांगलं वाटत. आता उद्या ते प्रयत्न करू ना प्रॉपर.
उद्या काय करायचं नाही बस, मी तरी नाही करणार. आणि तुम्ही ते तीन रोल राहिले ते नाश करायचे नाही, दोन रोल ऑलरेडी.
मग ते काय करायचे तुला, डोंगर बांधायचे त्याचं?
ते आता मला असे स्क्वेअर मध्ये कट करायचे ऐका, आणि डोरला लावणार आहे मी.
नाही नाही असं काही नको करू स्क्वेअर वगैरे, नको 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 नको. मी आता इथंच लावणार आहे, तू डोअर वेअर नको.
नाही बरोबर नाही वाटत
हे चॅलेंज मला भेटलंय, मी करेलच पूर्ण ते. थांब जरा.
आता हा ब्लॉग आपण इथेच थांबवूया. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. आणि तुम्ही पण जेव्हा शॉपिंग करून येतात तेव्हा तुम्ही पण असेच घरात मदत करतात का, हे पण नक्की कमेंटमध्ये सांगा. सो चलो bye bye, good night, take care. बघा काम किती आलंय. सो चला bye bye, good night, take care. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.
तू जाम
जोर लगा के, जोर लगा के.
कंबर दुखली माझी शपथ.
नको मग जा ना, मी नंतर काढतो ना.